इलेक्शन नंतर विरोधकांची अवस्था आपण यांना पाहिलंत का अशी होईल. छत्रपती सौ. वेदांतिकाराजे भोसले. गडकरआळी, सर्वोदय कॉलनी, समाधीचा माळ, धुमाळ आळी येथील महिला मेळाव्याला महिला मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद.
पुढे कोण उमेदवार आहे आपल्याला त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे.
रामदासभाऊ धुमाळ युवा मंचाच्या वतीने छत्रपती शिवेंद्रसिंह राजेंना भरघोस मताधिक्य देण्याचा निर्धार केला आहे.
कुणीही बाबा नेहमी म्हणतात पुढे उमेदवार आहे आणि तो कुणीही पडण्यासाठी उभा राहत नाही, तो निवडून येण्यासाठीच उभा राहतो. परंतु पुढचा उमेदवार आपल्याला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. आपल्याला फक्त एकच माहिती आहे की आपल्याला बाबा राजेंना निवडून द्यायचे. आणि का द्यायचे तर गेले पंचवीस वर्ष झालं ते सातारा आणि जावलीच्या विकासासाठी झटतायत. सातारा जावली हा मागील दहा वर्षापूर्वी वेगळा झालेला, पंधरा वर्षापूर्वी वेगळा नवीन झालेला मतदारसंघ आहे, पण त्याच्या अगोदरपासून ते साताऱ्यासाठी झटतायत. आणि लहानात लहान कार्यकर्ता सुद्धा डायरेक्ट जाऊन बाबांना काम सांगू शकतो, डायरेक्ट भेटू शकतो. ही बाबांचं हे सामान्य लोकांनाही न्याय देण्याचं जे त्यांचं ते कर्तृत्व आहे, त्यामुळे आपल्याला बाबांच्या पाठीशी राहायचे. आता बाबांनी अनेक मोठी मोठी कामं केली. साताऱ्यात सगळ्यात पहिली कॉन्क्रीट रस्त्याची कन्सेप्ट बाबांनी राबवली आणि तो रस्ता भूविकास बँक ते जुना आर टी ओ चौक आहे आणि तिथून पुढे वाढणार आहे, तो मोठा रस्ता आहे. परंतु आत्ता तरी तेवढा पूर्णत्वास येतोय. तो रस्ता पूर्ण झाल्यानंतर त्या रस्त्याला किमान दहा वर्ष तरी एकही खड्डा पडणार नाही अशा क्वालिटीचा रस्ता बनवला आहे. म्हणजे सातारची गरज काय आहे, साताऱ्यात पावसाचं प्रमाण जास्त आहे, डांबरीकरणाचे रस्ते टिकत नाहीत, ह्या गोष्टीचा अभ्यास करून बाबांनी तो निर्णय घेतला. अनेक मोठमोठे प्र प्रकल्प त्यांनी राबवलेत, काही मंजूर केलेत, काही प्रस्तावित आहेत. आणि जे प्रस्तावित आहेत आणि जे मंजूर केलेले आहेत ते जर आपल्याला पूर्ण करायचे असतील तर आपल्याला बाबा राजेंशिवाय पर्याय नाही. नवीन जर कोण माणूस इथं आला, जमलं सगळ्यांना माहिती आहे, आता सातारा जावली विधानसभेची निवडणूक आहे आणि त्या निमित्ताने आपण इथे सगळे जमलेलो आहोत. बाबा राजे हे नाव कुणाला माहीत नाही आहे असं काही नाही आहे, कारण की मुळातच ते राजे आहेत. त्यामुळे तर
ची ही मीटिंग आयोजित केली आहे ते धुमाळ साहेब. आपण सर्वजण बाबांच्या इलेक्शनसाठी एकत्रित आलो आहे आणि हा तुमचा भाग जो आहे हा त्रिशंकू भाग होता आधी. मला वाटतं कुठल्या ग्रामपंचायतमध्ये होता, शाहूपुरी ग्रामपंचायत. आता शाहूपुरी ग्रामपंचायत पूर्णपणे शहराला लागली आहे, म्हणजे हद्दवाढ झालेली आहे.
विलीन झाले.
आणि ह्या भागात भरपूर फंड्स, मला वाटते सगळ्यात जास्त फंड्स ह्या भागात टाकलेले आहेत.
गडकराळी गावठाण असेल, शाहूपुरी असेल, पै पेढ्याचा भैरोबा असेल, या सगळ्याच एरियात भरपूर फंड्स टाकलेले आहेत. पाण्याची योजना इथं एक मंजूर केलेली आहे, ज्याचं काम पण चालू आहे. पण तुम्ही म्हणजे हद्दीत आत्ता आलेला आहात, ह्याच्या आधी देखील बाबा काम करत होते. आम्ही इथंच राहायचो होतो, अडीच तीन वर्ष आम्ही इथं राहिलेलो आहे तुमच्या बरोबर गडकराळीत. तर काम करणारा व्यक्ती हा आपण कायम निवडून द्यावा. मागच्या पंचवार्षिकला पण तुम्ही बाबांना निवडून दिलं. ह्या पाच वर्षात त्यांनी खूप कामं केलेली आहेत. मेन म्हणजे हे तुमचं हद्दवाढ केली आणि ह्या सगळ्या भागाला शहरात समाविष्ट केलं. त्याचबरोबरीने आपल्या इथं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज झालेलं आहे. आपलं भैरोबा पेड्याचा भैरोबाचं पूर्णपणे पर्यटन क्षेत्र बनवण्याचं चालू आहे काम. आपल्या इथं साताऱ्यात पर्यटन क्षेत्र खूप वाढलेलं आहे. कासचा रस्ता बघा, कासचं धरण उंची त्याची वाढवून पुढच्या पन्नास वर्षाचा पाण्याचा प्रश्न इथं आहे. जागा मावशी, तिथं वॉटर स्पोर्ट्स केलेलं आहे, मुनवळ्याला वॉटर स्पोर्ट्स. तर ह्या सगळ्या गोष्टींमुळं पर्यटन क्षेत्र वाढत चाललंय आपल्या इथं. माहिती आहे नाही ना? माहिती पण घेऊ नका, काही गरज नाही आपल्याला. परत आले का ते विचारायला? दोन हजार एकोणीसला त्यांना बहात्तर हजार मतं पडली होती. बहात्तर हजार मतं ज्या माणसाला पडतात त्यांना किती आपुलकी पाहिजे त्या माणसाच्या बाबतीत. मी पण दोन हजार सोळाला हरले होते इलेक्शन, पण म्हणून मी काय लोकांच्यात जाणं सोडलं नाही. परत त्याच समाजात आपण राहतो, तिथंच आपल्याला परत जायला लागतं, त्याच लोकांबरोबर राहायचं असतं, त्याच लोकांची कामं आपण करतो, बरोबर आहे. मग जे लोक बहात्तर हजार मतं घेऊन जातात त्यांनी परत लोकांसाठी काम करायला पाहिजे का नाही? यायला पाहिजे ना विचारायला. आपल्या इथं, आपल्या इथं सोडा, अख्ख्या जगात दोन हजार एकोणीसच्या इलेक्शन नंतर कोविड झालं.
वहिनी साहेब आल्या होत्या अं, शिवेंद्र माननीय आमदार शिवेंद्र राजे यांच्या अं, प्रचारासाठी आणि त्यांचं त्यांनी केलेली कामं आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांनी आज आपल्याला खूप चांगलं मार्गदर्शन केलं. आणि रामदास धुमाळ यांचं क्रिकेट आहे ना, कबड्डी संघ आहे, त्याच्यात त्यांना त्यांच्या विद्यार्थ्यांना अं, बक्षिसं चांगले मिळाले, त्याबद्दल त्यांचा सत्कार होत आहे.
निघाले होय.
सगळ्या सातारच्या बायका माझ्यासाठी नुसतं.
ताईनं रांगोळी काढली ना, ताईच मागं राहिली. ठीक आहे.
छान काढली हा मस्त.
हम्म, हो मग.
चला, छान झाला धुमाळ साहेब कार्यक्रम.
काय म्हणताय?
हा, मग काय करायचं सांगा. फायनली इलेक्शन व्हायच्या आधी एकदा तो बसलो
पाचपर्यंत जमाव मी करतो आम्ही शिवाजीनगर.
दोनच नंतर.